संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है तो पूछ के जाते हैं कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है. ओ, ओ, ओ. आणि तू म्हटलंस त्या गाणं कुठला? रंगीलाचा राजा हिंदुस्थान ना. कसा प्रेमाचा गाणं आता त्या पद्धतीत म्हणा बाया. तुझा कसा माहिती आहे? मैं ये नहीं कहता कि प्यार मत करना. हे प्रेमाने जग जिंकता येतं. तू भीक मागल्यासारखं करतो.
किसी मुसाफिर का मगर एतबार मत करना.
ऐक ऐक. परदेसी परदेसी जाना नहीं, परदेसी परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना. परदेसी परदेसी जाना नहीं, परदेसी परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, वा, किती छान नाचले. असा उफाळून येऊ काय हो? ऍक्शन कसली करता बघा, असं करता ऍक्शन. म्हस येताना पोर बाहेर येत ना. अरे काय आता तू जरा काहीतरी जीप किती काढत हे. आपण मालवणी आहोत बुवा, तू सांगतो की काय तू तळातलो काय बावडेतलं बेडूक आहे. प्रत्येक माणूस ना बावडेतलं बेडूक बेडूक बनून राहिलाय. तुमच्या माहितीसाठी सांगतोय, ह्यो पण त्याचा जिवंत उदाहरण आहे. आपण 11वी 12वी पर्यंत ग्रॅज्युएट, आता प्रत्येक जो तो ग्रॅज्युएट, परंतु भौतिकशास्त्र त्याच्यामध्ये एक विषय आहे आणि त्या भौतिकशास्त्रामध्ये शिकवलं जातं. <clears throat> शिक्षकांनी प्रयोग दाखवला, त्याचं जिवंत उदाहरण ह्या तुमच्या माहितीसाठी सांगतोय. शिक्षकांनी काय केलं, एका घमेल्यात, उंच अशा घमेल्यात पाच सहा बेडूक ठेवले, बेडूक, आणि पाणी होता थोडासा, त्याच्यातलं तू एक बेडूक असस आणि खालचून ना कांडा मारल्या आणि स्टोव पेटवल्या. ते बेडूक ना त्यांनी प्रयत्न केलो नाही पहिले 10 मिनिटं की बाबा आपण त्या भांड्यात असं उडी मारून जाण्याचा बाहेर प्रयत्न करू नाही, पण जसा जसा पाणी तापत गेला तसा तसा प्रत्येक जण बेडूक उडी मारू लागलो बाहेर पडण्याच्या नादात. आता बाहेर पडाया, आता बाहेर पडाया, आता बाहेर पडा, आता बाहेर पडाया. पाणी जसं जसं तापाक लागलं ना तसं मोठं बेडूक होते, बारके कडके बेडूक, ते काय करू लागले, मोठ्या बेडकाच्या परत पाठीवर बसान आपण वर राहावं लागले. कारण काय, खालसून गरम होय होता, गरम. ए तीच अक्कल जर सुरुवातीक पाजळलं असतंस ना तर त्याच्यात दात पडतले मधी बोलशीत तर तुका शपथ असं लक्षात घे, मधी जर बोलशीत शपथ कोणाची ती सांगतही नाही, कारण शपथ सोडण्यात तू पटायचा. मी एकदा ते त्यानं पण माका शपथ घातली, मी शपथ सोडले, शपथ शपथ साड्यावर आणि घालताल्याच्या मड्यावर, आणि तशी शपथ माका घालणं कधी घालूच नाही. मग तशी आपल्या प्रत्येकाची परिस्थिती आहे, प्रत्येक जण तसंच आहे बुवा. 40 वर्ष झाली तू म्हटलं की जगात थार नाही तो होईल, अरे होईत ना, परमेश्वरान जगात जन्मात घातलेला ना त्याचा प्रत्येकाचा कुठेतरी कुठे ना कुठेतरी या बंधन घालून दिलेला. आज नाही तर उद्या हो, त्याच्यात काय एवढा उशीर विषय, कोणाचा लवकर होता कोणाचा उशिरा होईल, पण 100% गाठ ती. आणि ज्यांचं ज्यांचं कोणतं झालेला नसत, परमेश्वराजवळ प्रार्थना करतोय की पुढच्या वर्षीपर्यंत ज्यांची कोणची राहुली आहेत त्यांची प्रत्येकाची लग्न होऊन जाऊ दे. तुका करूच असलं तर परत कर, तू माझ्याबरोबर कर.
अरे काय तुझी काय शरम काय हा? त्याका तो सांगतो तू माझ्यावर लग्न कर ना, प्रेम करतोस तर लग्न कर. त्याका पुल्लिंग स्त्रीलिंग बाईने जीव जाय तकच शिकवल्याने, परंतु फरक कसो काय कळलेलो दिसणार नाही. कळलो? मग बाईने एक दिवशी विचारले, अरे संदीप हा जो वर्गात फळा आहे त्याचं लिंग कुठलं आहे? तर म्हणालो बाईनं पुल्लिंग. बाई म्हणाले अरे वा संदीप हुशार आहेस. त्याच्यानंतर बाईने खडू दाखवलो, हे बघ आता जो चॉक आहे खडू आहे त्याचं लिंग कुठलं आहे? तर म्हणालो बाई पुल्लिंग. आणि बाईने नंतर शेवटाक प्रश्न विचारला, मग जो हा या वर्गात जो पंखा लावलेला आहे त्या पंख्याचं लिंग खयचा? त्यांना काय सांगायचं? बाईने तो जर बजाजचो असलो तर पुल्लिंग आणि उशाचो असलो तर स्त्रीलिंग म्हणून सांगले. ए तशी तुझी परिस्थिती आहे. अरे पुरुष पुरुषावर सुद्धा बुवा प्रेम करू शकतो असं काय नाही. हे विषय वेगळे आहेत लक्षात दिला. आणि तुझा लय तुझा आहे तसाच. तुमच्यासाठी परत एकदा दुसरं गाणं म्हणूया आपण, तेच नको म्हणजे वेळ नको जायला, कारण फरमाईश आली आहे त्या गाण्याची. 100 रुपये पारितोषिक आलेले, धन्यवाद. शहनाइयों की जुबान कह रही है, खुशी की मुबारक घड़ी आ गई है. सजी सुर्ख जोड़ी में चांद सी दुल्हन, जमी पे फलक से परी आ गई है. लाईट लावा भाऊ. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना होता है. आ पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, अब तो हर अपना बेगाना होता है. आ दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना हो. हरि बोल.
देखण्या रूपाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर.
स्टेजवर जाऊ सांगू का आता?
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर. तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर. देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, वा वा ईश. देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर. तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर. अशी अनेक जुनी नवीन गाणी असतात.
100 द्या 100.
प्रमोद कडू आचिर्णे देते 100 किती आहे? 150 देतले. प्रमोद परब आचिर्णे, प्रमोद कडू आचिर्णे यांच्याकडून हे 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. आणि सन्मानाने जे नाचतायत त्यांचं नाव महेश कदम. कदम कदम बढ़ाई जाय, खुशी के गीत गाए जाय. त्यांच्यासाठी हे 150 रुपयाचं पारितोषिक माझ्या हनुमान प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने. घ्या भाऊ घ्या.
उद्याची सोय झाली.
ऐका, आता पोरगी मामाची, बरोबर? मग मामाच्या पोरीवर तो प्रेम करता आणि तिचं नाव असतं टोपण नाव पप्पी. हसून किती घालता धावतली धावतली थांबा. नाही, तब्येतीच्या मनाने हे काय तसाच होता म्हणून तो हो थांबा. मग त्या मामाच्या मुलीचं नाव पप्पी आणि तो मामी सांगता, मामी तुझ्या पोरीवर, तुझ्या मुलीवर माझं प्रेम आहे, तेव्हा ती माका माझ्याशी तिचं जुळून दे. आणि तो काय सांगतोय बघा, मामी जवळ सांगतोय बघा, तुमची पप्पी.
तुमची पप्पी, तुमची पप्पी, तुमची पप्पी द्या मला मामी. तुमची पप्पी, तुमची पप्पी, तुमची पप्पी द्या मला मामी.
पप्पी दाखवता.
तुमची पप्पी द्या मला मामी. तुमची पप्पी द्या मला मामी. तुमची पप्पी, तुमची पप्पी, तुमची पप्पी द्या मला मामी. तुमची पप्पी, तुमची पप्पी, तुमची पप्पी द्या मला. धन्यवाद. धन्यवाद. बाळासाहेबांची सुद्धा फरमाईश आलेली आहे. गजराला सुरुवात करतो आणि मग त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा जो शेर मारण्यासाठी फरमाईश आलेली आहे त्या फरमाईशी पूर्तता करतो. काय मायबाप प्रेक्षको, भजनाच्या माध्यमातून हे मनोरंजन झालंच पाहिजे, पण त्याचबरोबर ज्या परमेश्वराचं नामस्मरण आपण करतोय, राम राम.